लेडीजला काय कानमंत्र द्याल की एखादीचा नवरा खूप रागीट आहे तर तिला काय कानमंत्र द्याल?
हम्म. काहीच नाही, जसं मी इग्नोर करते तसं तिने इग्नोर करायचं, म्हणजे बॅलन्स राहतो. भांडण्यात काय अर्थ
बायको ही डोकेदुखी असं म्हटलं जातं, तर तुम्ही काय म्हणाल या गोष्टीवर?
नाही, तो ज्याचा त्याचा बघण्याचा अँगल आहे.
मला राग तुम्हाला लवकर येतो की अं, दादांना?
नाही, त्यांनाच येतो.
त्यांना लवकर येतो असं तर वाटत नाही तुमच्याकडे बघून.
नाही, ते तसंच वाटतं पण येतो त्यांना. खरं आहे.
हं?
सारनाथ नामदेव वाकळे.
ताईचं?
सुरेखा सरणात वाकडे.
बरं. किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला?
बारा वर्ष झाले.
आणि ताईच्या?
आमचं दोघांचं, माझं तिच्यासोबत झालं म्हणजे वेगळं असणार.
आ- अच्छा, तो- ते बारा वर्ष झाली.
लग्न तारीख
म्हणजे अॅनिव्हर्सरी डेट काय आहे तुमची?
अकरा एप्रिल.
अकरा एप्रिल, बरोबर आहे का? बर, कधी विसरलात का असं एखाद्या वेळेस की अॅनिव्हर्सरी आली आणि लक्षात नाही?
अं, विसरलो नाही, परंतु इंटेरियर मध्ये ड्युटी असल्यावर फोनच नाही, कॉलेज करू शकलो नाही, असं झालं.
कॉल करू शकलो नाही.
नाही.
हा, आता हे फक्त तुमच्या पुढे सांगायचं, खरं म्हणजे विसरले असतील हे.
नाही.
नाही ना? नक्की ना? बर, जर असं एखाद्या वेळेस जर तुम्ही विसरले अॅनिव्हर्सरी तर काय होऊ शकतं?
काही होऊ शकत.
काय काय एक संभावना काय असेल? जर असं समजा अं, तर आज तुमची अॅनिव्हर्सरी आहे आणि तुम्ही फोन करायचं विसरून गेले, म्हणजे तुमच्या लक्षातच नाही राहिलं, माणूस कामात असतं, विसरून गेले तर काय होऊ शकतं बाबा?
घरी आल्या आल्या स्वागत होईल, भांडे बिंडे आपटल्या जातील, आज जेवण नाही तुम्हाला, रागा रागा ती बघन, असं आज यांना आठवतं का, प्रयत्न करन, तरी पण आठवलं नाही तर ती भांडे आपटायला सुरुवात करेन. मग अं, पाहिल रागानं इकडून तिकडं चकरा मारेल माझ्यासमोर, मी म्हणतो का काही, म्हणतो का काही, शेवटी म्हणून यांना काही आठवच ना आता.
बरं, जर असं समज झालं की एखाद्या वेळेस अॅनिव्हर्सरी विसरलात आणि सेम असं सिच्युएशन झालं की तुम्ही घरी आलात, भांडे आपडणं सुरू झाले, सगळं झालं आणि मग तुम्हाला अचानक आठवलं, तर मग तुम्ही कसं म्हणवायला सुरुवात कराल आणि काय कराल पहिली गोष्ट?
पहिल्यांदा तर सॉरी म्हणावं लागेल, सॉरी आज आपली anniversary.
बरं, सॉरी तर ऐकेल का?
नाही, शक्यच नाही.
येस.
मग बाहेर घेऊन जावं लागेल. अगोदर इथं सॉरी म्हणून चालणार नाही, आपल्याला बाहेर जायचंय, रेडी होय म्हणावं लागेल. मग बाहेर गेलं की मग
ए- एकट्या एकट्याच सॉरी म्हणावं लागेल.
नाही, तिच्या आवडीचा पदार्थ अगोदर खाऊ घालायला लागेल, म्हणजे वडापाव, पाणीपुरी, कचोरी असं थोडं खाल्ल्या मग तिचा मूड थोडा कूल होईल.
हा,
मग म्हणायचं आज सॉरी यार, आज विसरलो हा, आपली अॅनिव्हर्सरी आहे, असं करावं लागेल.
पण तुम्हा- तुम्हाला वडापाव आवडतो का?
हो.
आणि दादाला?
त्यांना भाजी भाकरी.
हा, भाजी भाकरी.
भाजी भाकरी.
अरे वा वा वा.
साधं जेवण त्यांचं.
बर, एखाद्या तुम्हाला राग तुम्हाला लवकर येतो की अं, दादांना?
नाही, त्यांनाच येतो.
त्यांना लवकर येतो असं तर वाटत नाही तुमच्याकडे बघून.
नाही, ते तसंच वाटतं पण येतो त्यांना. खरं आहे.
अच्छा, बरं, तुम्हाला राग येतो. बरं, यांना राग आल्यानंतर तुम्ही शांत कसं करता मग?
मी इग्नोर करते. इग्नोर नाही, इग्नोर करते मी.
काय करता?
मी ना- असं परेशान नाही होत. राग आला ना, रिलॅक्स राहा, जेव्हा बोला वाटेल तेव्हा येऊन बोल.
रिलॅक्स. बरं, तुम्ही लेडीजला काय कानमंत्र द्याल की एखादीचा नवरा खूप रागीट आहे तर तिला काय कानमंत्र द्याल?
हम्म. काहीच नाही, जसं मी इग्नोर करते तसं तिने इग्नोर करायचं, म्हणजे बॅलन्स राहतो. भांडण्यात काही अर्थ नाही ना.
बरोबर आहे. बरं, जर एखाद्या वेळेस तुमचं भांडण झालं, खूप भांडण झालं, अॅनिव्हर्सरी विसरले, हे हे अॅनिव्हर्सरी विसरले जसं सांग किंवा तुमची ज- जन्मतारीख, बर्थडे तारीख विसरली, तुमच्या वाढदिवसाची तारीख विसरली, तर तुम्ही काय कराल?
काहीच नाही सर, यापूर्वी तीन वेळेस माझा बर्थडे विसरले ते. हालाकी रोज मला बोलायचे ड्युटीला असताना, रोजचं रुटीन तसंच राहायचं. मग दोन चार दिवसांनी सांगायचे, अरे तुझा बर्थडे होता का? हो होता, गेला.
असं झालंय?
आज तीन चार वेळेस झालंय आमचं.
हा, बर्थडेला झालंय, अॅनिव्हर्सरीला नाही झालं.
बर, पण त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला आठवलं की यार मी वाढदिवस विसरलो, त्यावेळेस काय धाकधूक होती, काय सिच्युएशन होती?
अॅनिव्हर्सरीला झालं पण बर्थडेला झाले.
आता काय म्हणेल, आता काय म्हणते, आता फोनच उचलती का नाही पहिल्यांदा असं वाटायचं. मग उचलल्यानंतर सॉरी तुझा बर्थडे होता. पण काय असायचं की अशा सिच्युएशन मध्ये बर्थडे विसरला की त्यावेळेस फोनच चालायचा नाही. अं, जरी समजा फोन जरी चालत असला तर ड्युटी मध्ये एवढं एंगेज राहायचं की फोनला हात लावू शकत नाही.
बर, अजून एक प्रश्न आहे, बायको आणि गाडीमध्ये काय फरक असतो? गाडी काय फरक असतो तुम्हाला असं वाटतं?
बायको आणि
गाडी गाडी
हा नाही नाही, समोर सांगा ना.
म्हणजे याच्या समोर नाही, माघारी विचारलं तर उत्तर द्यायला सोपं आहे.
हा, काकू.
हा, काय एक अंदाज अजून एक आपल्या कॉमेडी म्हणून आपण करतो.
अं, बायको आणि गाडी.
ऐक.
बायकोला खुश ठेवायचं असेल तर तिच्या सर्व अपेक्षा इच्छा पूर्ण करायला लागते, आणि गाडीला खुश ठेवायचं असेल तर तिला वेळे वेळेवर सर्व्हिसिंग. म्हणजे सेम ऍज it is दोन्ही गाड्याच आहेत. दोन्हीला मेंटेन ठेवलं तर दोन्ही स- वेळेवर आपल्याला उपयोगी पडतील.
सर्व्हिस व्यवस्थित भेटते आपल्याला, पोहोचवते व्यवस्थित आणि घरची सर्व्हिस सुद्धा, जेवण घेऊन गोड बोलणं सगळं व्यवस्थित.
जे- सगळं वेळेवर होईल.
म्हणजे बायकोला अं, बर
मेंटेन ठेवणं गरजेचं आहे, गाडी असो का बाय बायको असो.
बर, शॉपिंगला गेल्यानंतर अं, सगळ्यात जास्त अं, किंवा महागड्या वस्तूची शॉपिंग कोण करतात?
ते स्वतःच.
मी स्वतःच करतो.
तुम्ही करता.
येस.
बर, भांडण झाल्यानंतर सॉरी कोण बोलतं आधी?
मी.
तुम्ही?
मी नाही बोलत.
ते स्वतः चूक असली तरी ते फुगून बसतात. त्यांचं काय नाही, हा, खरं आहे हो ना?
नाही, मी नाही बोलत सॉरी.
नाही, ते नाही बोलत. हा हा.
बर, बायको ही डोकेदुखी असं म्हटलं जातं, तर तुम्ही काय म्हणाल या गोष्टीवर?
नाही, तो ज्याचा त्याचा बघण्याचा अँगल आहे.
तुम्ही कसं बघता?
नाही, माझ्या तर आमचं वागणं आणि आमचं म्हणजे इतरांसोबत राहणं, आम्हाला कोणीच म्हणत नाही की तुमचं अरेंज मॅरेज आहे म्हणून. प्रत्येक जण शेवटी तिला म्हणतो तुमचं लव्ह मॅरेज तर नाही ना, असं विचारलं जातं तिला.
हा,
ती नंतर सांगते की त्यांनी असं असं आपल्याला म्हणले.
यांनी असं बोलावं म्हणून तुम्ही यांना किती झापलं घरी?
असं काही नाही.
नाही ना?
हा, हा.
नाही.